Hello guys, welcome back to my new vlog. Guys, finally वास्तुशांतीला सुरुवात झाली. गाईज, मी आता ग्राउंड फ्लोअरला आलोय आणि आपली पाहुण्याला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकताय, नाश्त्याची सोय केली आणि इथं लाईनीने आपण विचारूया, वहिनी कसा झालाय नाश्ता? नाश्ता कसा झालाय? छान झालाय. ठीक आहे. नाश्त्याची सोय आता आहे, परत ना जेवणाची पण सोय आहे. सध्या नाश्त्याला बसलेत सगळेजण आणि एक एक पाहुणे आता यायला लागले. काय काय केलं बघू. जेवण झालं काय सगळं?
हा.
तयार आहे, सगळं तयार आहे. सध्या नाश्ता भजी, भजी अजून तळायचं नाही, तळ नाही ना.
भजी पुरी तळायचे.
भजीन पुरी तळायचे, बाकी सगळं तयार आहे. भाजी पापडम पण तयार आहे. पापडम आपण खाऊया जरा. बाकी मला पण थोडी भूक लागली आहे, नाश्ता करूया आपण आमच्या मातोश्री सोबत बसून. कसा आहे नाश्ता? मातोश्री नाते सोबत नाश्ता सकाळी सकाळी करावा सगळ्यांनी, असं माझं म्हणणं आहे. आणि
सांगितलेलं काम करतो.
हीच माझं काम आहे आजचं मचवा का. बाकी आमचे पप्पा इथं नियोजन लावताना. ताई साहेब, कसा आहे नाश्ता? ए नेहा, अरे व्हिडिओ मध्ये बोल की काय तर. ठीक आहे, व्हिडिओ मध्ये बोलत नाहीत दोघी. असं दाबलं तर येत नाही, कार्ड शो करायला लागतंय. आता ही कार्ड शो झालं, आता मी दाबलं ना, आता खाली येणार लिफ्ट. विदाउट कार्ड कोण सुद्धा वर जाऊ शकत नाही. This is for security for the building. Security खूप महत्वाची आहे ना. मग आता माझ्याकडे कार्ड आहे, मी जाऊ शकतो दिवसभर. चला आता येणार लिफ्ट. सेकंड वन अँड खुल जा सिम सिम, खुल जा खुल जा. आली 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 लिफ्ट. सुरुवात सुरुवातीला लिफ्ट मध्ये जायला मजा येते, परत ना काय वाटणार नाही. येस, आता फर्स्ट फ्लोअरला जायचंय, फक्त लिफ्ट मध्ये जायला मजा येते.
दर्शन मात्रे मन
गाईज, मस्तपैकी पूजा सुरू आहे आणि सगळेजण रिलेटिव्ह. वातावरण एकदम छान झालंय आणि फोटो वगैरे सुरू आहेत. छान वातावरण झालंय. फुलं वाहायला लागलेत सगळे सत्यनारायण देवतांना. चला मग आपण फुल वाहूया. आपलं फुल जाणार आहे देवापाशी. फुल वाहायचं आहे देवाला. आमचे पप्पा फुल वाहताना.
गाईज मस्तपैकी पूजा झाली आता आणि आमची मम्मी बोलत बसले सगळ्यांसोबत. अरे बोला की, तुम्ही बोलत होता म्हणून मी आलतो. मी व्हिडिओ काढायला लागलो ते सिरियसच झाले सगळे. Relax boys, no girls, relax. Kantai बोला, तुमच्या मुलाचे लग्न आलंय जवळ. आता काय तर बोलायला, जोपर्यंत मला चांगला सीन गावत नाही तोपर्यंत मी जात नाही. काय तर बोलायला लागतंय. मग अचानक करायचं काय असं आहे काय? कुठं आहेत आबा? आबा नमस्कार आबा. आता गावलं काय? या की या, स्वागत आहे तुमचं, या बसा. खुर्ची तुम्हाला, थांबा आबासाठी खुर्ची, बसा. आल्या आल्या बघा तू, आल्या आल्या तुमचा व्हिडिओ बघा, बसा. ऐक बसा बसा, व्हिडिओ सुरू आहे. हा कधी आला? गावलंय आता. गाईज अन्वेषा आले आता. अन्वेषा, अन्वेषा बोल व्हिडिओ मध्ये काय तर, की कोण बोल नाही, बोल काय तर. हाय म्हणा, हाय हाय, हॅलो हॅलो, काय करताय? जोरात म्हण ना, जोरात म्हण की. अहो तुझी भाषाच कळत नाही बाबा मला अजून. आमची ताई आम्हाला फोटो काढ म्हणते इथं आणि मी व्हिडिओ सुरू केला इथं. माझ्या ब्लॉग मध्ये येते तू, फोटो पेक्षा छान दिसते तू. <laughs> ए छान दिसते बॅकग्राऊंड तर.
व्हिडिओ करू नको.
काहीच फोटो काढायचा म्हणून डबल व्हिडिओ सुरू झाला की.
आता बंद कर एक फोटो.
आमची मावशी खास केरळवरून आले, welcome, स्वागत आहे तुमचं. आधी कुठे आहे? आधी कुठे कुठे? काका नमस्कार. तर आमची मम्मी आणि मावशी आले. मावशी खास केरळवरून आले वास्तुशांतीसाठी, कालच निघालेली फ्लाईटनं आले आणि आता फोटो काढायसाठी इथे थांबलेत दोघी जण आणि मी काढायला लागलोय व्हिडिओ. कसा होता प्रवास?
मस्त.
छान होता. आता फोटो काढतो. फोटो नाही व्हिडिओ सुरू आहे. मी आलोय खाली आणि बायका बसले त्या जेवायला आणि ताईनं पुढाकार घेतलाय आमच्या, कारण की सगळ्या बायका बसले त्या म्हणून ताई पुढाकार घेते. कुणाला कमी जास्त विचार की कमी जास्त <laughs> पुढाकार घेते नुसतं, वाढत पिडत काय नाही वे.
वाढायला लागले ना, वाढायला लागले ना सगळे. वाढायला माणसं ठेवली ती.
हो पहिली जेवणाची पंगत बसले आणि इथं लाडू, भात, मनुके, काजू बदाम, भजी. गाईज काका खास केरळवरून आलेत वास्तुक शांतीला आणि मस्तपैकी वास्तुक शांती झाले. काका कशी होती वास्तुक शांती? एक नंबर. एक नंबर. काकाची आणि दाजीची दोस्ती कशी आहे बघा, केरळवरून काल डायरेक्ट फ्लाईट वरून आले. गाईज आता मी मस्तपैकी जेवायला सुरुवात केली. तुम्हाला सांगतो जेवण कसं आहे, तुम्हाला सांगतो जेवण कसं आहे.
हम्म, एक नंबर. लाडू जेवण दाखवू द्या. लाडू पण एक नंबर. आता भजी, भजी पण एक नंबर. तुम्ही या जेवायला. आपण आता नेहाला विचारणार आहे की पप्पाने एवढी बिल्डिंग बांधली, तुला कसं वाटतंय? खूप छान वाटतंय. आणि तुला कसं वाटतंय? काकाने बनवले. काका लागते ना? काका. हा, पण तुम्ही इथे कशाला थांबलाय? मी माझे मित्र येणार आहेत म्हणून थांबलोय. मैत्रिणी येणार आहे तुझ्या, इकडून येणार आहेत काय? मेकअप कुणी केलाय म्हणते मावशीला. तू करू शकत नाही. मावशी आमची पहिल्यापासूनच सुंदर आहे, का आलं काय? मेकअपची गरज नाही. फोटोशूटला आलोय. मावशी तुझं भाव आला की ग. पप्पाच्या तीन मावस बहिणी, एक मुंबईचे, एक दिघंचीचे आणि एक गुजरातचे. नमस्कार तुम्हा तिघींना. नमस्कार. नमस्कार. गाईज, आता राजनेता मित्र यायला लागलेत सगळे. नेताजी आमदारकीला उभा राहतात आता. गाईज, मी माझ्या स्कूलच्या फ्रेंडला फिरवायला लागलोय पूर्ण बिल्डिंग. तर की मला प्रेम बघा, स्कूल स्कूलचा फ्रेंड आहे, मला हाताने चारायला आलाय. कसे लिफ्ट ओमकार साहेब?
लिफ्टचं इंटेरियर खूपच अ, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे.
हे एक नंबर लिफ्ट आहे. सगळं असं काचेदार आहे सगळं.
हा.
सगळं आतनं सगळं बाहेरचं दिसतंय.
बिल्डिंग मध्ये लिफ्टची सुविधा आहे. त्यानंतर आटपाडी सर्व दिसत आहे वरून.
हा. ये की
बिल्डिंग अशी.
आटपाडीत अशी बिल्डिंग नाही एक सुद्धा.
डॉक्टर साहेब त्या.
मस्त एक नंबर बिल्डिंग आहे.
बिल्डिंग. हा ठीक आहे. बिल्डिंग निघाला तुम्ही, भेटत राहा.
भेटत राहा साहेब. काकी, जेवला काय तुम्ही? कसं होतं जेवण? गाईज, अशा प्रकारे वास्तुशांती खूप आनंदात साजरा झाले आणि ते सगळ्यांनी फोटो काढले. जेवण सगळ्यांचं झालंय आणि सगळे रिलेटिव्ह आता या हॉलमध्ये आहेत बघा. सगळेजण इथं बसलेत, गप्पा मारत बसलेत आणि खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. बाय बाय म्हण.
Bye bye.
Bye.
आमचा ब्लॉग आजचा संपलाय. Bye bye.
<laughs> संपला, बाय.